पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरा क मध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. या प्रभागातून भाजपच्या अधिकृत उमेदवार स्नेहा शेंडे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. त्यांच्या माघारीमुळे अपक्ष उमेदवार स्नेहल ढमाले पाटील यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. स्नेहल ढमाले पाटील या भाजपचे विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या बहीण आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीही आमदार व खासदारांच्या नातेवाईकांना महानगरपालिका निवडणुकांमध्ये उमेदवारी देण्यास विरोध दर्शवला होता. मात्र या भूमिकेनंतरही आमदार विक्रांत पाटील यांनी आपल्या बहिणीला अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. परिणामी भाजपच्या अधिकृत उमेदवाराला माघार घ्यावी लागल्याने पक्षांतर्गत नाराजी उफाळून आली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत आमदार विक्रांत पाटील यांच्या विरोधात भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वांकडे तक्रार करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पक्षाच्या निर्णय प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून स्थानिक पातळीवर भाजपमध्ये अस्वस्थता वाढल्याचे चित्र आहे. दरम्यान पनवेल महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे एकूण सहा उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, तर महाविकास आघाडीतील काही उमेदवारांना निवडून येण्याची शाश्वती नसल्याने त्यांनी उमेदवारी मागे घेतल्याचे समोर आले आहे. या संपूर्ण प्रक्रियेत कोणतेही आर्थिक आमिष देण्यात आले नसल्याचे स्पष्ट करण्यात आले असून माघारीचे कारण पूर्णतः राजकीय व परिस्थितीजन्य असल्याचे सांगण्यात येत आहे.
निवडून आलेले आहेत. किती नगरसेवक बिनविरोध आलेले आहेत?
निश्चित आनंद आहे. आज पनवेल महानगरपालिकेमध्ये सहा उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. त्यांच्या समोरच उमेदवार कोणी राहिले नसल्यामुळे आत्ता आम्हाला विजयाचा सट षटकार मारल्याचा एक निश्चित आनंद आहे.
महाराष्ट्रात प्रथमच असं झालंय की बीजेपी उमेदवारांनी फॉर्म मागे घेतलेला आहे.
हे खरं आहे. बी जे भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक अठरामधील एका उमेदवाराने माघार घेतली आहे आणि त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आला आहे. त्याची निश्चित चौकशी होईल आणि त्याच्याकरता आम्ही आमचा सविस्तर रिपोर्ट पक्षश्रेष्ठींकडे पाठवतो.
अ, शेकापने अ, तुमच्यावरती आरोप केला आहे की पैसे वाटून किंवा धमकी देऊन अ, सर्व घडवून आणलेलं आहे.
असे आता शेका पक्षाकडे दुसरं काहीच म्हणण्यासारखं नाही. जे उमेदवार होते शेका पक्षाचे तेही सक्षम होते, तगडे होते, असे काय दादागिरी करून आणि पैसे घेऊन जाणारे नव्हते. परंतु वॉर्डामध्ये आपण निवडून येणार नाही याची खात्री पटल्यामुळे आणि नंतरची पुढची नामुष्की टाळण्याकरता त्या उमेदवाराने विड्रॉल केलं आहे आणि ही वस्तुस्थिती त्यांना पचनी पडत नाही. त्याच्यामुळे बिनबिडाचे आरोप करणं, कोणी सांगणं पन्नास लाख दिले, एक कोटी दिले, हे निराधार आरोप आहेत. याला आज आमच्या विजयामध्ये विरजण टाकण्याकरता काहीतरी बोलावं लागतं. त्यांना फेस सेविंग हे वाक्य घेतल्याशिवाय त्यांचं फेस सेविंग होत नाही. त्याच्यामुळे हे लोक असा आरोप करतायत. धन्यवाद.